Purandar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे. नीरामध्ये आपण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच DySP या पदावर नियुक्ती केलेल्या कल्पना पवार यांच्या घरी आलेलो आहोत. 26/11ला जो दहशतवादी हल्ला झाला होता, त्यामध्ये अंबादास पवार हे शहीद झालेले होते. अनेक निष्पाप लोकांचे प्राण वाचवून त्यामध्ये स्वतः त्यांना हौतात्म्य आलं होतं. त्याच अंबादास पवार यांच्या घरी आपण आता आलेलो आहोत. अंबादास पवार यांच्या पत्नी, धर्मपत्नी, वीरपत्नी असं म्हणता येईल, त्यांना नुकतीच महाराष्ट्र शासन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते DySP या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. 26/11च्या हल्ल्यानंतर या कुटुंबाला मोठा संघर्ष करावा लागला, परंतु त्याचं फळ आता महाराष्ट्र शासनाने त्यांना दिलेलं आहे. आपण आता आहोत कल्पना पवार DySP या पदावर नुकतीच नियुक्ती ज्यांची झालेली आहे त्यांच्याबरोबर आपण आहोत आता. नमस्कार, काय सांगताल आपण, आता महाराष्ट्र शासनाने आपली DySP या पदावर नियुक्ती केलेली आहे?
मी श्रीमती कल्पना अंबादास पवार. दिनांक 26/11/2008 रोजीच्या भयानक आतंकवादी हल्ल्यामध्ये बहादुरीने वीरमरण पत्करलेले अंबादास पवार यांची पत्नी. सरकारने माझे नियुक्ती थेट नियुक्ती म्हणून दिली सरकारने. तर त्या सरकारचं मी एवढा म्हणजे एवढं वाटतं की त्यांनी मला डायरेक्ट थेट नियुक्ती दिल्याबद्दल मी सरकारचं, आपल्या फडणवीस साहेबांचं खूप मनापासून आभार मानते.
आपला ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस आपला मुलगा फक्त 1 का 2 वर्षाचा होता असं कळलेलं आहे. आता तो जो संघर्ष आहे, मधला काळाचा जो संघर्ष आहे, त्याबद्दल काय वाटतंय आपल्याला?
माझा मुलगा फक्त त्यावेळेस 1 वर्षाचाच होता त्यावेळेस. म्हणजे म्हणजे मुलांनी पण पप्पा वडिलाला पाहिलंच नव्हतं. मग त्यांनी फक्त म्हणजे जास्त म्हणजे त्यांचा लळाच नव्हता मुलाला जास्त. म्हणजे कसं ते यायचे फक्त, तो सुट्टी न्यू जॉईनिंग असल्यामुळे त्यांना सुट्टी भेटत नव्हती, काय नव्हती. त्याच्यामुळे फक्त 8 दिवसात एकदा दोनदा यायचे आणि जायचे. त्याच्यामुळे ते त्यांचा मुलाचा आणि त्यांचा थोडंसं म्हणजे कॉम्बिनेशन जास्त हेच नव्हतं मुलाचं ना वडिलांचं म्हणतात ना, दोन्ही हेच नव्हतं. आणि असं असं आणि त्या काळानंतर जेव्हा माझे मिस्टर 26/11/2008 मध्ये शहीद झाले, त्याच्यानंतर जो जो काळ होता तो म्हणजे माझ्यासाठी खूप म्हणजे खडतर जीवन असं होतं की मला जगण्याची कसलीच उमेद नव्हती. फक्त माझ्या मुलाकडं, माझ्या फॅमिलीने आणि माझ्या सासरच्या फॅमिलीने मला आधार दिला की बस.
दोन्ही फॅमिलीने आधार दिला.
दोन्ही फॅमिलीने आधार दिला. हं, हं, हं. सुरुवातीला आधार दिला सासरच्या लोकांनी पण, असा माहेरच्या लोकांनी पण, सगळ्यांनी आधार दिला. नंतर मी तिथून सासरकडनं आईकडे आले की बाबा की थोडंसं तिकडचं वातावरण खूप हे असल्यामुळं मला तिथे म्हणजे झोपत येत नव्हती, काय नव्हती. तिथलं वातावरण खूप स्ट्रिक्ट असल्यामुळे मला म्हणजे तिथं त्यांची खूप आठवण यायची मला. त्याच्यामुळं आई बोलली की तू म्हणजे आईकडे जा, म्हणून मी माहेरी आली. मग तिथून मग माझ्या भावांनी, आईंनी खूप सहकार्य केले. तिथून पुढं मग माझ्या जीवनाला म्हणजे मुलाकडे पाहून, मग त्याच्याकडे पाहून मग मी बोलले की चला, आपल्याला मुलासाठी जगायचंय म्हटलं. ठीक आहे, आता त्यांनी एवढं मोठं देशासाठी संघर्ष केला आहे, जे त्यांनी बलिदान दिले, जे त्यांचं योगदान आहे, ते आपण पुढे चालवायचं. आणि तिथनं पुढं मग मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं 2019मध्ये आणि 20मध्ये अर्ज केला. तिथून पुढं मग मी अर्ज केल्यानंतर मग मला म्हणजे त्यांच्यासारखंच ते पण बोलायचे पोलीसमध्ये की त्यांच्यासोबत मी एकदा पण पोलीसमध्ये भरतीला उतरलेले. पण ते बोलते पास झाले आणि मी फेल. तेव्हा बोलले की तुझं तुझं नंतर स्वप्न मी पूर्ण करतो. आणि ते त्यांनी आज मला म्हणजे त्यांचं ते स्वप्न मला आठवलं की बस मला ते बोलले होते की तुझं स्वप्न पूर्ण करतो. तेच मग मी अर्ज केला.
ज्यावेळेस हल्ला झाला, ज्यावेळेस तुमचे मालक शहीद झाले, त्यावेळेस तुमचं शिक्षण किती होतं? आणि तिथून पुढे तुम्ही शिक्षण आता नंतर पूर्ण ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
12वी होती त्यावेळेस. पूर्ण तिथनं पुढं मी शिक्षण पूर्ण केलं, कारण मुलगा लहान असल्यामुळे मला ते वेळच भेटला नाही शिक्षण पूर्ण करायचा.
हां,
मग जेव्हा तो मोठा झाला 10वीमध्ये वगैरे होता त्यावेळेस म्हणजे त्याचा म्हणजे तो त्याच्या पायावर म्हणजे त्याला सहज आता ठीक आहे, तो म्हणजे एकटा राहू शकतो आणि आईने वगैरे सहकार्य केलं की बाबा आहे आम्ही, तुला शिक्षणाकडे लक्ष दे. मग मी शिक्षण तिथनं पुढं मग दोन म्हणजे केलं पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग बोलले की अर्ज करायचा. मग त्याच्यानंतर मग मी बोलले की आता मला काहीतरी मुलासाठी करून दाखवायचंय. माझ्या मिस्टरांनी जे बलिदान दिले, जे देशासाठी योगदान दिले, त्यांनी जे कर्तव्य त्यांचं निस्वार्थपणे पार केले, तेच कर्तव्य मला पार पाडण्याची संधी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिली आणि मी ते 100% पूर्ण करणार. आणि त्यांनी जो विश्वास दाखवलाय माझ्यावरती साहेबांनी, तो विश्वास मी त्याला 100% सार्थ ठरवून आणि ते पुढे तसंच कंटिन्यू करेन.
कंटिन्यू. पतीला सुद्धा देशसेवा करण्याची संधी मिळाली, त्यानंतर आपल्याला सुद्धा देशसेवा संधी करण्याची संधी मिळते आहे, त्याबद्दल काय सांगता?
सरकारने मला त्यासाठी योग्य ठरवले, त्याच्यामुळे आता मी इथून पुढे जे माझ्या मिस्टरांनी योगदान दिले, त्यांनी निस्वार्थीपणाने जे त्यांचं कर्तव्य पूर्ण केले, त्याच कर्तव्याला अनुसरून मी सुद्धा निस्वार्थीपणे म्हणजे माझं बलिदान देणार आणि कर्तव्य पूर्ण करणार आणि त्यांच्या त्यांच्या जागेवर म्हणजे उभं राहून त्यांनी जे देशसेवा केली त्याच प्रकारे मी देशसेवा करणार आणि माझं कार्य पार पाडणार. माझी नियुक्ती करून साहेबांनी, फडणवीस साहेबांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी सार्थ ठरेल आणि सरकारचे मनापासून आभार मानते की सरकार ज्या पद्धतीने मला न्याय दिला त्याचप्रमाणे मी सरकारच्या वतीने म्हणजे जनतेला न्याय देण्याचा खूप खूप प्रयत्न करेन.
या होत्या कल्पना पवार. सरकारने मला न्याय दिला, मी सुद्धा जनतेला न्याय देण्याचा आटोकाट प्रयत्न करीन. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.